संतोष दयंडे. माझे फार्म चितेपिंपळगाव, छत्रपती संभाजीनगर इथे साखर कारखान्याच्या बाजूला आहे. आपण गेल्या 4 ते 5 वर्षापासून इथे शेळी पालनाचं चालू केलेलं आहे. पहिले आपण राजस्थानी ब्रीडमध्ये काम केलं होतं 2 ते 3 वर्ष, पण त्याच्यामध्ये थोडे प्रॉब्लेम्स आले होते. सुरुवातीला राजस्थानी ब्रीड सेट व्हायला थोडी प्रॉब्लेम देते, त्याच्यामुळे मरतूक झाली. आणि त्याच्यानंतर एक 2 वर्षानंतर आम्ही आफ्रिकन बोरमध्ये सुरुवात केली. सुरुवातीला एक 7-8 शेळ्यांपासून सुरुवात केली होती, परंतु आता एक 80 लहान मोठे मिळून 80-90ची क्वांटिटी झालेली आहे. काही त्याच्यामध्ये क्रॉस पण केलेले आहेत. पहिले आपण गावरानला क्रॉस करत होतो, पण आता पूर्ण आफ्रिकन बोरमध्ये काम चालू आहे. याला बाजार भाव पण जास्त आहे आफ्रिकन बोरला आणि यांची वेट गेनिंग खूप फास्ट फास्ट असल्यामुळे यांना मार्केट जास्त आहे, मागणी जास्त आहे, परराज्यातून सुद्धा जास्त मागणी आहे. आणि आफ्रिकन बोरची म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती आणि वेट गेनिंग हे प्लस पॉईंट आहेत की त्यांना कोणत्याही वातावरणात मायनस जरी वातावरण गेलं तरी त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही आणि 50 डिग्रीपर्यंत जरी वातावरण गेलं तरी त्यांना आपल्या वातावरणात कंप्लीट सूट झाली जाते. त्याच्यामुळे लोकांचा कल वाढत चाललेला आहे आफ्रिकन बोरकडे.
तर आपल्याला किती वर्ष झाले म्हटले त्याला?
एक आफ्रिकन बोर करून समजून घ्या 3-3.5 वर्ष झाले. त्याच्या पहिले राजस्थानी ब्रीड होते.
अच्छा, तुमच्या घरात काही वडिलोपार्जित शेळीपालन होतंय का पहिल्यांदा?
नाही, पहिले कधीच आम्ही म्हणजे शेळी घरात नव्हतीच. मीच म्हणजे एक स्टार्टअप म्हणून स्टार्ट केलं होतं सुरुवातीला, नवीन काहीतरी करायचं म्हणून.
अच्छा.
आणि पहिले शेतीचाच व्यवसाय होता सुरुवातीला.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की त्यांचे वडिलोपार्जित शेळीपालन नव्हतं, त्यांनी एक नवीन रिस्क घेतला आणि नवीन प्रयोग तत्वावर त्यांनी शेळीपालन चालू केलं. तर मग सुरुवातीला तुम्हाला की असं झालं की काही रोग तुम्हाला त्यांच्या टेम्परेचर वगैरे समजलं नाही, काही म्हणजे मर झाली, असं काही झालंय का?
सुरुवातीला म्हणजे मी बाहेरच्या फिरस्त जाती पण आणल्या होत्या इथे, काठेवाडी आणि शिरोही सोजत.
अच्छा.
ते काय इथे बंदिस्त शेळीपालन असल्या कारणाने त्यांना त्यांच्यामध्ये सूट नाही झालं ते, आणि त्यांच्यामध्ये PPR सारखा रोग आला. PPR मध्ये माझ्या एक 20 ॲनिमल्स दगावले होते.
अच्छा.
त्याच्यामुळे ते फार्म तेव्हा बंद करावा लागला होता मला एक वर्षासाठी.
शेतकरी मित्रांनो, कसं आहे की तुम्हाला सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह सांगतात बाकी व्हिडिओमध्ये, बट आपल्याला जे शेतकरी आहे त्यांनी त्यांचे निगेटिव्ह फीडबॅक पण सांगितलेले आहे की त्यांना कसा लॉस आला. आता 20 शेळ्या म्हणजे एक शेळी साधारणतः एक 20,000ची शेळी जरी पकडली आपण तर म्हणजे त्यांना साधारणतः लाखो रुपयाचा लॉस झाला सुरुवातीला, पण त्यांनी त्याच्यात माघार घेतली नाही, त्यांनी प्रयोग चालू ठेवले आणि आज आपण बघू शकता की त्यांच्या शेळ्यांचं हेल्थ एकदम गुटगुटीत आहे आणि वेट वगैरे साधारणतः वेट किती आहे शेळ्यांचं?
साधारण आफ्रिकन बोरचे जर फिमेलचं वेट आपण पकडलं तर दिवसाला 250 ते 300 किलो, 300 ग्रॅम वाढतं. आणि जर आपण एक क्रॉसिंग योग्य फिमेल पकडली तर एक 50-55 किलोची फिमेल क्रॉसिंगसाठी चालून जाते. आणि मोठ्या स्ट्रक्चरमध्ये जर गेलं तर शेळी 90-100 kg पर्यंत सुद्धा जाते. तुम्हाला मी शेळी दाखवतो मोठ्या स्ट्रक्चरमधल्या. आता ही कंप्लीट मोठ्या स्ट्रक्चरमधली फिमेल आहे. आता हिचं live वेट असेल समजून घ्या एक 90-95 किलोच्या आसपास.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता 90 किलो म्हणजे एका गाई इतके वजन, साधारणतः छोट्या गाई इतकं वजन एका शेळीचं आहे.
आणि यांचे जर मेल तुम्ही बघायला गेले तर मेल 120 140 पर्यंत सुद्धा जातात, एक 150 किलो पर्यंत सुद्धा मेल जातात फक्त 1.5 ते 2 वर्षामध्ये. यांचं वेट गेनिंग खूप जास्त असल्याने आता यांना जो आपण क्रॉस करतो हा आपण साऊथ आफ्रिकन इम्पोर्ट लाईनचा मेल वापरतो.
अच्छा,
म्हणजे जो आपण साऊथ आफ्रिकेतून इम्पोर्ट केलेला आहे.
यांचा नर बघूया, नर कुठे आहे?
नर दाखवतो. माझ्याकडे सध्या 2 मेल आहेत इम्पोर्ट लाईनचे.
हा मारतो का?
नाही, अजून लहान आहे ना, एज कमी आहे याचा. आत्ताशी एक 15-16 महिन्याचं मेल आहे. घेऊन जा मध्ये.
हा, अच्छा, याचं वेट किती म्हणले साधारण?
आता कमी केलेलं आहे याचं, तरी पण एक 90-95 किलो असेल.
अच्छा, 90 पंच.
120 पर्यंत गेला होता कमी करून. ब्रिडिंगसाठी प्रॉब्लेम येतात ना त्याच्यामुळे.
अच्छा, शेतकरी मित्रांनो बघू शकता की 90 ते 95 किलोचा मेल आहे त्यांच्याकडे, जे क्रॉसिंगसाठी यूज करतात.
आणि हा एक दुसरा मेल आहे, इम्पोर्ट लाईनचाच आहे हा पण, फुल ब्लड.
हां हां.
हा म्हणजे एक 8 महिन्याचा मेल आहे. आता पण 60 किलो केजीच्या आसपास वेट असेल याचं.
60 किलोच्या आणि किती महिन्याचा?
हा 8.5 ते 9 महिन्याचा मेल.
8.5 ते 9 महिन्याचा. आणि साधारणतः आता हे इम्पोर्ट असल्यामुळे यांना खर्च किती होतोय एका याच्या मागं, एका प्राणी मागं?
हा, इम्पोर्टचे मेल तर एक्सपेन्सिव्ह असतात. समजून घ्या, एक इम्पोर्टचा मेल घ्यायला गेलं तर एक लाखापासून ते 5 लाखापर्यंत मेल जात आहे एक मेल. आणि हो, घेण्यासाठी प्राइस.
घेण्यासाठी प्राइस? अच्छा, मेल घेण्यासाठी.
मेल्स घेण्यासाठी. पण हे फक्त आपण इम्पोर्टची फक्त क्रॉसिंगसाठी वापरतो. म्हणजे आपल्या ज्या निमकर लाईनच्या फर्स्ट सेकंड जनरेशनचे जे फिमेल्स असतात त्यांना हे मेल क्रॉस करून आपण त्यांची अपग्रेड करतो क्वालिटी.
अच्छा, क्रॉसिंगसाठी तुम्ही जास्त वापरता.
क्रॉसिंगसाठी, हा, क्रॉसिंगसाठीच जास्त ह्या मेलचा वापर होतो फक्त.
आणि यांना जे रोग वगैरे येतात तर हे आपल्या गावरान शेळ्यासारखे येतात की?
नाही, रोग सर्व शेळ्यांनाच येत असतात, पण लसीकरण ते करावं लागतं. म्हणजे यांची थोडी रोगप्रतिकार शक्ती जास्त आहे आपल्या गावरान शेळ्यांपासून. जे आपले इंडियन शेळ्या आहेत त्यांच्यापेक्षा यांची रोगप्रतिकार शक्ती जास्त आहे.
हां हां.
आणि जे रोग PPR समजून घ्या, PPR, ET, अजून FMD, HS यासारखे रोग भारतामध्ये जास्त प्रमाणात होतो. त्यांचे एक वॅक्सिनेशन जर केलं आपण एक वर्षाला एवढे 4-5 वॅक्सिनेशन जर आपण करून घेतले तर शक्यतो रोग टाळता येतो आपल्याला.
अच्छा, आणि व्हॅक्सिनेशनला किती खर्च येतो जर एका नरसाठी?
वॅक्सिनेशन जर करायचं झालं तर पूर्ण समजून घे, शेडचं जरी वॅक्सिनेशन करायचं 100 ॲनिमल्सचं तरी खर्च जास्त येत नाही. कारण की एक कोणतं जरी वॅक्सिनेशन घेतलं तर 1000 रुपयाच्या आत 100 शेळ्यांचं वॅक्सिनेशन येऊन जातं.
1000 रुपयाचं
1000 रुपयापेक्षा कमी
एका व्हॅक्सिनेशनचं.
हा, एका वॅक्सिनेशनची किंमत.
आणि सीजनेबल व्हॅक्सिनेशन असतं की म्हणजे सॉरी, जर पावसाळ्यात जास्त लागतं आणि हिवाळ्यात काही कमी जादा असं काही आहे का?
हो, सीझनेबल.
उन्हाळ्यात कमी जादा आहे? कुठल्या महिन्यात जास्त खर्च येतो, सॉरी कुठल्या सीझनला हे खर्च जास्त येतो?
वॅक्सिनेशनचं कसं आहे की जो जो ऋतू येतो त्याच्या हिशोबाने रोग असतात. समजून घ्या, पावसाळ्यामध्ये ET या रोगाचा प्रादुर्भाव जास्त असतो. समजून घ्या, ET रोग हा जो नवीन गवत येतं त्याच्यामुळे ET येतो आणि पावसाळ्यात जून जुलै या महिन्यामध्ये ETचा प्रादुर्भाव जास्त असतो. आणि जर PPR धरला, PPR आणि HS सुद्धा पावसाळ्यातच होतो आणि PPRचं थंडीमध्ये उन्हाळ्यामध्ये जास्त प्रादुर्भाव असतो आणि FMD थंडीमध्ये येतो. थंडीच्या सुरुवातीला जर आपण FMDची वॅक्सिनेशन करून घेतलं तर FMD टाळता येतो आणि ETचं वॅक्सिनेशन पावसाळ्याच्या आधी जर करून घेतलं तर ET सुद्धा टाळता येतो. त्याच्यामुळे वॅक्सिनेशन नीड आहे पहिले.
आणि याचा खाद्याचा खर्च कसा आहे? सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आता इतकं वजन तर वाढतं यांचं, तर मग यांना खाण्यासाठी पण खर्च भरपूर असेल, तर याला कुठलं कुठलं खाद्य वापरता आणि त्याचे प्राईस वगैरे कसे, म्हणजे किती खर्च येतो साधारण?
आपण जर बोर बघायला गेलं तर बोरमध्ये खाद्याचं जसं आपण शेळी बघतो एवढी मोठी आहे, पण हिला त्या प्रमाणाने खाद्य लागत नाही, कारण यांनी जेवढं स्वतः कंझ्युम करतात त्याच्यामधलं बरंचसं आहे का आपले जे गावरान शेळ्या ते वेस्टमध्ये टाकतात, तर बोरचं ते प्रमाण खूप कमी आहे, तो रेशो कमी आहे की बोरमध्ये जेवढं ते खाता त्याच्यातलं पचन जास्त होतं आणि अंगी जास्त लागतं, त्याच्यामुळे त्यांचं वेट गेनिंग जास्त होतं. त्यांचं जठराची साईज मोठी आहे ना, त्याच्यामुळे ते पचन लवकर होतं त्यांना, चांगल्या प्रमाणात पचन होतं. आपण बोरमध्ये जर आम्ही स्वतः आमचं रुटीन जर सांगायचं झालं तर आमचा चारा तर घरचाच आहे, म्हणजे आम्ही स्वतःच्या क्षेत्रामध्येच हिरवा चारा लावलेला आहे आणि सुका चारा पण बऱ्याच प्रमाणात आम्ही स्वतः क्षेत्रातच तयार करतो. फक्त आम्हाला खुराकाचा खर्च बाहेरून आहे. आता खुराकामध्ये आम्ही मक्का आणि गोळीपेंड खाऊ घालतो. गोळीपेंडीचा आणि मक्केचाच खर्च आम्हाला बाहेरून येतो. तरी एक 250 ते 300 ग्रॅम प्रत्येक पर ॲनिमलच्या हिशोबाने आम्ही मक्का आणि गोळीपेंड खाऊ घालतो प्राण्यांना.
एका दिवसाचं?
एका दिवसाचं.
अच्छा, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की त्यांच्या शेतातच त्यांनी हिरव्या चाऱ्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्यांच्याकडे कडवा कुट्टी मशीन पण आहे. त्या मशीनवरती ते बारीक करून जनावरांना खाऊ घालतात.
बारीक केल्यामुळे थोडं नासधूस कमी होते, जनावर फेकता कमी, त्याच्यामुळे आम्ही कुट्टी करून प्रेफर करतो.
आणि असं काही नाही बाबा की आफ्रिकन बोर म्हणजे खर्च जास्त ही कन्सेप्ट नाही आहे, असं त्यांनी आज आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांची डायजेस्ट सिस्टम चांगली असल्यामुळे त्यांना खाद्यावरचा खर्च कमी होतो आणि
वेट गेनिंग जास्त होतं.
आता हे नवीन जे शेतकरी आहे की जे इच्छुक आहे की शेळीपालनमध्ये, पण आता दिवसेंदिवस कसं झालं, रिस्क वाढतोय, भीती वाटते शेळीपालनाची. भरपूर सारे फ्लॉप स्टोरी आपण बघितलेले आहे शेळीपालनमध्ये. आता तुमच्याच बघा, आता तुम्ही 20 शेळ्याचे मर होऊन सुद्धा तुम्ही हिंमत सोडली नाही म्हणून पुढे गेले. तर आता प्रश्न असा आहे की तुम्ही जर नवीन शेळी पालन करणाऱ्या जे इच्छुक तरुण आहे तर यांच्यासाठी काय संदेश देसाल?
नवीन शेळीपालकांना एवढंच सांगेल की नवीन जर तुम्ही शेळीपालन करताय तर शक्यतो तुम्ही जर बंदिस्त शेळीपालन करताय तर बंदिस्त शेळीपालनामध्ये फिरस्त शेळी चालतच नाही, तुम्ही ती घेऊच नाही. बंदिस्तमध्ये बंदिस्तच वाली शेळी पाहिजे. तुम्ही बंदिस्त फार्ममधली शेळी घ्या आणि तिलाच तुम्ही बंदिस्त करा, कारण फिरस्त शेळी जर तुम्ही शेडमध्ये टाकसाल आणि तिला जागेवरती खाऊ घालसाल तर तिची मरतूक होईल, कारण ती तिचं दम्मा दम्माने तिचं खाणं कमी होईल आणि त्याच्यामुळे तिला कमजोरी येत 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 एक दिवस रोग होऊन ती एक्सपायर होईल. त्याच्यामुळे तुम्ही बंदिस्तमधल्या शेळ्या घ्या आणि हेल्दी शेळ्या घ्या, ज्यांचे म्हणजे तुम्ही त्याची पेडिग्री, आता बोरमध्ये शक्यतो पेडिग्री बघितल्या जाते मागची, की यांचे आई वडील यांची मागच्या पिढ्यांमध्ये जेनेटिक्स काय वापरलेलं आहे त्याच्यावरनं यांची क्वालिटी समजली जाते. जर मागची जेनेटिक्स चांगली असेल ते डेव्हलप होणारच आहे, त्याचे पिल्ले चांगले येणारच आहे. आणि जर याची डेव्हलपमेंट हवी असेल तर तुम्ही चांगल्या जेनेटिक्सवालेच पिल्ले घ्या, चांगल्या फार्ममधनं पिल्ले घ्या, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल.
बरं, साधारणतः एक प्रश्न असा होता की तुम्ही शेळ्या निवडताना आता गावरांमध्ये काही असं असतं की त्यांचं जे आता विषय काढला तुम्ही जेनेटिकचा, की गावरांमध्ये आता जे उस्मानाबाद वगैरे जे जाते शेळ्यांची, तर त्याच्यामध्ये शेळी निवडताना जर शेळी बंदिस्त असली तर ते काही पालन करायला प्रॉब्लेम येत नाही, असं मी पण भरपूर ठिकाणी ऐकलेलं आहे. पण तसं काय आहे का बोरमध्ये की ही यांची मागची पिढी का ही जातच बंदिस्त आहे?
नाही, बाहेर देशामध्ये कसं आहे, साऊथ आफ्रिकेमध्ये तिकडे लँड खूप आहे, त्याच्यामुळे त्यांना फिरस्त ठेवायला त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. ते म्हणजे शेकडो एकरमध्ये कंपाऊंड मारून शेळ्या बंदिस्त ठेवतात. पण आपण आपल्या इथे जागेचा इश्यू असल्यामुळे आपल्याला छोट्या जागेमध्ये दिवसेंदिवस क्षेत्र कमी होत चाललेलं आहे, त्याच्यामुळे चरायला क्षेत्र नाही आहे भारतामध्ये, त्याच्यामुळे आपण बंदिस्त करतोय. आणि भारतामध्ये बोर जेव्हापासून आलेली, भारतामध्ये बंदिस्तच केलेली, कोणी म्हणजे एवढे महागडे ॲनिमल्स कोणी फिरायला घेऊन जात नाही. सध्या यांचे रेट जास्त असल्यामुळे की कोणी बाहेर फिरस्त करत नाही. पण फिरस्त जरी केली तरी बोर ही एकदम उत्तम जाते फिरस्तमध्ये सुद्धा, कारण बाहेर देशामध्ये ती फिरस्तच आहे.
आता पुढील प्रश्न असा आहे की शेड तुम्ही जे बांधलंय आता शेड हे किती बाय कितीचं आहे आणि याच्यात खर्च किती आला आणि किती प्राणी साधारणतः याच्यात, सॉरी, किती शेळ्या याच्यात बसू शकतात?
आम्ही सुरुवातीला जे शेड केलं होतं हे म्हणजे आम्ही एक जनावरांच्या हिशोबाने, गायींच्या हिशोबाने अर्ध शेड केलं होतं आणि अर्ध शेड शेळ्यांच्या हिशोबाने केलं होतं. हे 40 बाय 90चं शेड आहे आणि याच्यामध्ये एक वन साइड थोडा 20 फुटाचा आपण हे सोडलेलं आहे, मोकळी जागा ती शेळ्यांना खेळण्यासाठी. आणि म्हणजे आता पहिले गायी होत्या, पण आता गायी कमी केल्या, शेळ्यांची संख्या वाढल्यामुळे आम्ही पूर्ण शेड आता शेळ्यांना केलेलं आहे. शेळ्यांमध्ये जर तुम्हाला शेड करायचं असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये कंपार्टमेंट करावं लागतं, कारण की प्रत्येक शेळी ही सोबत नाही राहू शकत. काही लहान मोठ्या शेळ्या असल्यामुळे ते मारा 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 करतात आणि काही दगावण्याची शक्यता असते, गाभण शेळी गाभणण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे त्यांना वेगवेगळे कंपार्टमेंट प्रेफर करावं.
म्हणजे तुम्ही वयानुसार त्यांची निवड वेगवेगळ्या ठिकाणी करतात. आता आपण बघू शकतो की त्यांनी छोटे पिल्ले आहे, त्याच्यापेक्षा थोडे मोठे पिल्ले, त्याच्यापेक्षा मोठे जे मादा आहे ते सेपरेट केले आणि आता हे जे दिसतंय हाईटला तुम्ही एक याच्यासारखं केलंय, पलंगासारखं हाईट का बरं असं का निवडलं, काय कारण काय?
पावसाळ्यामध्ये आम्ही त्या साईडला गोबा केलेला आहे ना, झाडायला थोडं गोब्यावरती सोपं जातं, त्याच्यामुळे गोबा केलेला आहे. पण पावसाळ्यामध्ये गोबा वाळत नाही, त्याच्यावरती पाणी पडलं की ते पाणी तसंच धरून राहतं, त्याच्यामुळे शेळ्यांना बसायला थोडा त्रास होतो खाली बसायला. त्याच्यामुळे आम्ही हे एक वरती स्टँड केलेलं आहे त्यांना की ते म्हणजे खायला खाली येतात आणि जेव्हा बसायचंय तेव्हा वरती जाऊन बसतात.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की शेळी ही जात निर्मळ असल्यामुळे तिला घाणीत बसायला आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांनी त्यांची सोय केली की ती वरती बसून आणि तिचं आरोग्य निरोगी राहील. आणि हे नाली वगैरे तुम्ही बनवली आहे कशासाठी मदत?
ही पाणी जाण्यासाठी आता शेळ्यांची पहिले आम्ही ही साईड गायींसाठी केलेली होती ना, त्याच्यामुळे इकडे शेळ्यांची लघवी ते जाण्यासाठी आता ते त्याचा उपयोग होतो.
अच्छा.
आता हे तुम्ही पिल्लू बघू शकता, एक 2च महिन्याचं पिल्लू आहे, एक 20-22 kg weight आहे याचं. ही वेट गेनिंग फक्त बोरमध्येच बघायला भेटते, एवढी फास्ट वेट गेनिंग.
किती किलो म्हटले याचं वजन?
याचं 20-22 kg weight आहे, फक्त 2 ते 2 महिने 10 दिवसाचं पिल्लू आहे फक्त.
2 महिने 10 दिवसाचं.
एक पिल्लू आहे आणि 20-22 kg आता सध्या live वेट आहे त्याचं. म्हणजे ही वेट गेनिंग फक्त बोरमध्ये बघायला भेटते. कमी दिवसामध्ये जास्त वेट वाढवणारी वर्ल्ड वाईड एकच बोरच जाते.
आता आणखीन एक प्रश्न असा आहे की मी जर आता तुम्ही विक्री कुठं करता सर?
विक्री तर माझी सर्व ऑनलाईनच होते.
अच्छा
माझं ऑनलाईन इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती चॅनल आहे, त्याच्यावरती जसे कस्टमर येतात त्या हिशोबाने मी विक्री म्हणजे ऑल इंडिया ट्रान्सफर करून देतो.
अच्छा.
म्हणजे काही बाहेरचे जरी कस्टमर असले तरी त्यांना इथून माल ट्रान्सफर केला जातो, ऑनलाईनच विक्री होते.
आणि साधारणतः रेट कसा आहे तुमचा? जर आता जर आपले चॅनलचे जे सबस्क्रायबर बघत आहे तर त्यांच्यासाठी तुमचा रेट कसा राहील की बाबा तुम्ही आता ऑन कॅमेरा सांगू शकता की कसा रेट कसा राहील याचा, किती महिन्याचं किती प्राईस, वेटवरती आहे का कसं महिन्यावरती कसं काय?
आपण लहान पिल्लं सेल करतो, एक 20 किलोची, म्हणजे 3 ते 3.5 महिन्याची पिल्लं, 20 किलोच्या आसपासची पिल्लं सेल करतो, जी आईचं दूध तोडलेली आहे. आणि त्यांचा रेट साधारण 20 ते 25 हजारामध्ये मेल असता, क्वालिटीनुसार आपण देतो. 20 ते 25 हजारामध्ये मेल विक्री करतो आणि 25 ते 30 हजारामध्ये फिमेल विक्री करतो.
अच्छा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण त्यांचा फोन नंबर घेऊया. कोणी जर तुमच्यातली नवीन तरुण जर कोणी इच्छुक असेल तर ते त्यांचा मोबाईल नंबर देत आहे. आपण त्यांचा नंबर सांगा तुमचा.
माझा मोबाईल नंबर आहे 8530395104, 8530395104. आणि माझं इन्स्टावरती सुद्धा चॅनल आहे, पाटील बोयर गोट्स इंडिया म्हणून चॅनल आहे. ते सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, तर जे बी नवीन तरुण इच्छुक आहे, आता त्यांनी त्यांचा फीडबॅक पण दिला आहे आणि एकदम क्लिअर सांगितलं आहे त्यांनी आणि निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही पण आपल्याला वे त्यांनी समजून सांगितलेले आहेत. तर हे जे तरुण मंडळी इच्छुक असेल त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधा आणि वाटल्यास पहिले फॉर्मवरती व्हिजिट करा. अजून तुमच्या काही क्युरी असल्या तर तुम्ही त्यांच्या आपण नंबर दिलेलाच आहे व्हिडिओमध्ये, तर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.